नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तैगा प्रदेशाविषयी माहिती पाहणार आहे. तैगा प्रदेशाचा जे स्थान आहे ते विषुववृत्ताच्या उत्तरेला पंचावन्न अंश ते पासष्ट अंश अक्षवृत्त या दरम्यान पाहायला मिळते. म्हणजेच तैगा प्रदेश संपूर्णपणे हा उत्तर गोलार्धात विस्तारलेला आपल्याला दिसून येतो. तैगा या शब्दाचा अर्थ पाणथळ जागेतील सूचीपर्णी वने असा होतो. तैगा प्रदेशात कोणत्या आणि कुठल्या प्रकारच्या प्रदेशाचा समावेश होतो त्याची माहिती आपण पाहणार आहे. तैगा प्रदेशात मुख्यतः युरेशियाचा संपूर्ण भागाचा समावेश होतो, ज्यामध्ये अलास्कापासून तर अटलांटिक महासागरा महासागरापर्यंतच्या संपूर्ण प्रदेशाचा समावेश होतो. यात मुख्यतः कॅनडा, स्वीडन, फिनलँड, नॉर्वे, रूस, मंगोलिया, जपानचा उत्तरेकडील भाग या सर्व प्रदेशाचा मुख्यतः समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तैगा प्रदेशात पर्जन्याचं जे प्रमाण आहे ते सरासरी तीनशे ते पाचशे मिलीमीटर म्हणजे तीस ते पन्नास सेंटीमीटर इतका पाऊस पडतो. फार कमी पर्जन्य या भागात पाहायला मिळते. मुख्यतः उन्हाळ्यात पर्जन्याचं प्रमाण जास्त असते. तापमान जर बघितलं तर उन्हाळ्यात सरासरी तापमान पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअस इतकं तापमान, तर हिवाळ्यात तापमान हे शून्य डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि मुख्यतः हिवाळ्यात इथे मोठ्या प्रमाणात हिमसृष्टी होते. तैगा प्रदेशातील वन जर बघितले तर अतिशय वैशिष्ट्यपूर्ण वने या भागात पाहायला मिळतात, ज्यामध्ये सूचीपर्णी वने, त्यांनाच आपण शंकाकार वने असं म्हणतात. शंकूच्या आकाराची वने या भागात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. या वनांमध्ये लाकूड मऊ आणि हलकं असते, ज्यामध्ये मुख्यतः स्प्रूस, फर, पाईन, रेडवूड ही वने आपल्याला पाहायला मिळतात. याच वनांना बोरियल वन देखील म्हटलं गेलेलं आहे. खूप अधिक काळ, जवळपास पाच ते सहा महिने हा भाग बर्फाचीत असल्यामुळे बर्फ वृक्षाहून घसरण्यासाठी यांचा आकार शंकाकार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. प्राणीजीवन जर बघितलं तर या भागात caribou, elk, ermine, mink, silver fox आणि सायबेरियन पक्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. सायबेरियन पक्षी हे अतिशय जास्त थंडी पडल्यामुळे किंवा बर्फसृष्टी झाल्यामुळे हे स्थलांतरण करून भारतात येतात. हे देखील इथे एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला लक्षात ठेवायची आहे.
तैगा प्रदेशातील लोकजीवन जर बघितलंच तर या प्रदेशात बराचसा काळ हा बर्फाळ आच्छादित असल्यामुळे या भागात लोकसंख्या फार कमी आपल्याला पाहायला मिळते. या भागातील लोकांचा प्रमुख व्यवसाय हा मुख्यतः शिकार करणे, मासेमारी करणे आणि वनांवर आधारित उद्योग म्हणजेच फर्निचर आणि वनसंपत्तीवर आधारित इतर उद्योग यासाठी हा भाग प्रमुख असा व्यवसायावर आधारित आहे. या भागातील जर मृदा बघितली तर या भागात पॉडझॉल प्रकारची मृदा आपल्याला पाहायला मिळते. ही मृदा शेतीसाठी उपयुक्त नाही, अनुपयुक्त अशी मृदा आहे. त्यामुळे शेती या प्रदेशात फार कमी प्रमाणात केल्या जाते. हे तैगा प्रदेशाचं एक महत्त्वाचं असं वैशिष्ट्य आहे. एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून परीक्षेच्या दृष्टीने आपण तैगा प्रदेशाची माहिती पाहिली आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.